सकाळी सकाळी उठून झटपट पटापट आवरून मस्तपैकी आम्ही निघालो हॉस्पिटलला जाण्यासाठी. हॉस्पिटलमध्ये का बरं, तर बबडीच्या पंजीचं ऑपरेशन करायचं आहे. त्याच कारणाने आम्ही गेलेलो होतो आजीचं चेकअप करण्यासाठी. शूट करायला कोणी नसल्यामुळे माझं मला स्वतः शूट करून घ्यावं लागतं. मग काय, आम्ही गेलो बस स्टॉपवरती. बस स्टॉपवरती बसची वाट बघत बसलो, पण काही बसच येईना. कसं बसं करून आम्ही आलो हॉस्पिटलला. ह्या हॉस्पिटलमध्ये आल्या आल्या मला डायरेक्ट माझे दिवस आठवतात डिलिव्हरीच्या टायमाचे. माझी डिलिव्हरी इथंच झालेली आहे. हो, माझी बबडी याच हॉस्पिटलमध्ये जन्माला आलेली आहे. आजीच्या डोळ्यांचं चेकअप होत होतं तोपर्यंत आम्ही बाहेर बसलो. बाहेर बसल्यानंतर काय, बबडीला भेटली ना एक मैत्रीण. आता आपल्या बाईला कोणी चिटकलेलं आवडत नाही. ती मुलगी पण खरंच खूप गोड होती, पण तिला सारखं सारखं चिटकलेलं आवडतच नव्हतं. बबडीला ऍडजस्ट व्हायला थोडासा वेळच लागतो, मग ते लहान बाळ असो किंवा मोठी व्यक्ती. आणि मी तिला कधीच फोर्स करत नाही की हिच्यासोबत खेळ का त्याच्यासोबत खेळ. तिचं जेव्हा मन होईल तेव्हा ती बरोबर खेळते. हॉस्पिटलमध्ये इतकी जास्त गर्दी असल्यामुळे ना नंबर खूप शेवटी लागला, त्याच्यामुळेच आम्ही बाहेर येऊन बसलो थोडंसं उन्हाला. आता कितीही काही केलं तरी हॉस्पिटल ते हॉस्पिटलच असणार ना, तिथं काही आपल्याला छान वाटत नाही. पण ते हॉस्पिटल खरंच खूप भारी आहे, त्याच्यामुळे तिथं बाहेर इतका मोठा स्पेस आहे का खूपच भारी वाटतं. आपल्या चटोरे जिभेच्या भुकेसाठी मस्तपैकी तिथं पुरी भाजी भेटते, ते पण फक्त 10 रुपयाला. पुरी भाजी खाऊन बबडीला मस्तपैकी एनर्जी आली होती आणि ती मस्त डान्स करत होती. डान्स करता करता बबडीची कंबरच लचकली. खूप दिवसापासून मी बबडीला बाहेर घेऊन गेलेली नव्हती, आज आणलं होतं म्हणून तिला काय माहिती इतकं जास्त खुशी झाली होती ना, खूप जास्त खेळत होती. शेवटी सायंकाळी बबडीचे पप्पा घ्यायला आले ना, आम्ही आलो घरी. शेवटी आपलं घर ते घरच असतं. घरी येऊनच मला आराम भेटला.